हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतात नोटांवर कोण सही करतो? ऑप्शन ए आमदार, बी वित्त सचिव, C R B I governor, D राज्यपाल. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option C R B I governor. Reserve Bank of India कायद्याच्या कलम बावीस अंतर्गत एक रुपयाच्या नोट वगळता विविध मूल्यांच्या चलनी नोटा जारी करण्याचा अधिकार आर बी आयला आहे. एक रुपयाची नोट वित्त मंत्रालयाद्वारे जारी केली जाते आणि त्यावर वित्त सचिवांची स्वाक्षरी असते आणि इतर नोटांवरती आर बी आय गव्हर्नरची स्वाक्षरी असते. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या राजाने त्याच्या आईसोबत लग्न केले होते? Option A Yashodhan, B Oedipus, C Abraham, D Daksha. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इडिपस. जेव्हा इडिपस पुरुषत्व वाढला होता तेव्हा एका संदेष्ट्याने त्याला इशारा दिला की त्याच्या वडिलांना मारून त्याच्या आईशी लग्न करेल. त्याला दत्तक घेण्यात आले होते आणि त्याचे खरे आई-वडील जोकास्टा आणि लायस हे होते. हे गुन्हे करू नयेत म्हणून एडिपसने देश सोडला होता. प्रश्न तिसरा आहे, भारतात कोणत्या व्यक्तीच्या गाडीवर नंबर प्लेट नसते? ऑप्शन ए नगरसेवक, बी खासदार, सी राष्ट्रपती, डी आमदार. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राष्ट्रपती. ब्रिटिश व्यवस्थेनुसार king can do no wrong म्हणजे राजा कधीही चूक करू शकत नाही. या कारणास्तव अध्यक्ष आणि इतर सन्माननीय वाहनांकडे नोंदणी क्रमांक नाही आणि हेच कारण आहे राष्ट्रपतींच्या गाडीवर नंबर प्लेट नसते. प्रश्न चौथा आहे, सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? Option A Ganga, B Savitri, C Bhima, D Krishna. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भीमा. उजनी धरण, ज्याला भीमा धरण किंवा भीमा सिंचन प्रकल्प म्हणून ओळखले जाते, कृष्णा नदी उपनदी भीमा नदीवर भारतातील महाराष्ट्र राज्यातील सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील उजनी गावाजवळ स्थित आहे.
प्रश्न पाचवा आहे, भारतात सर्वात जास्त गव्हाचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? Option A Assam, B Goa, C Maharashtra, D Punjab. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पंजाब. गहू हे रब्बी पीक आहे जे हिवाळ्यात सुरुवातीला पेरले जाते आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला त्याची कापणी केली जाते. पंजाबमध्ये डिसेंबरच्या उत्तरार्धात आणि जानेवारीच्या सुरुवातीला धुक्याचे अनुकूल वातावरण असते. त्यामुळे भारतात सर्वात जास्त गव्हाचे उत्पादन हे पंजाब राज्यात होते. प्रश्न सहावा आहे, कोणता आजार झाल्यावर डोक्यावरती केस गळतात? ऑप्शन ए मधुमेह, B cancer, C migraine, D कावीळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कॅन्सर. केमोथेरपी औषधे ही खूप शक्तिशाली औषधी आहेत जी वेगाने वाढणाऱ्या कर्करोगाच्या पेशींवर हल्ला करतात. दुर्दैवाने ही औषधे शरीरातील वेगाने वाढणाऱ्या पेशी देखील हल्ला करतात आणि केसांचे मुळासहित केस हे आपले गळू शकतात. फक्त टाळूवरचे केस हे गळत नाहीत. प्रश्न सातवा आहे, धातूचा राजा कोणाला म्हणतात? ऑप्शन ए सोने, बी तांबे, सी पितळ, डी चांदी. उत्तर ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सोने. सोन्याला धातूचा राजा म्हणतात. सोने हे केवळ धातूचे स मौल्यवान नाही परंतु मिश्र धातूपासून मुक्तेतही त्याचा समतुल्य नाही. त्याला धातूंचा राजा म्हणून ओळखले जाते. अलिशान, उत्कृष्ट आणि सुंदर सोने ही सर्वात क्लासिक आणि प्रतिष्ठित दागिन्यांची धातू आहे. सोने हा सर्वात जुना मौल्यवान धातू आहे. प्रश्न आठवा आहे, कोणत्या देशात प्लास्टिकच्या नोटा वापरतात? Option A Japan, B Australia, C Pakistan, D Bharat.
योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. पॉलिमर नावाची पातळ प्लास्टिक सामग्री Australia, New Zealand, Canada, U K आणि अगदी व्हिएतनामच्या चलनाच्या छपाईमध्ये वापरली जाते. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून ऑस्ट्रेलिया हे पहिला राष्ट्र आहे जे हे ना नोटा वापरत होता. प्रश्न नववा आहे, जगातील सर्वोत्तम डाळिंब कोणत्या देशात आहे? ऑप्शन ए रूस, बी पेरू, सी स्वीडन, डी अफगाणिस्तान. योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अफगाणिस्तान. अफगाणिस्तान हा डाळिंबाचा देश मानला जातो, कारण तिथे वाढणाऱ्या वाणांच्या उत्कृष्ट गुणवत्तेमुळे. अफगाणिस्तान हा कंदहार, कापिसा, समंगन, फरहा, निमरेज आणि बल्ख प्रांतांमध्ये सामान्यतः वाढणाऱ्या डाळिंबाच्या अठ्ठेचाळीस आघाडीच्या जागतिक वाणांचा देश आहे. प्रश्न दहावा आहे, पेरू खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मधुमेह, बी पोटाचे आजार, सी कावीळ, डी मायग्रेन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पोटाचे आजार बरे होतात. पान आणि फळांसह वनस्पतीचे विविध भाग औषध म्हणून वापरले जातात. पोट आणि आतड्यांसंबंधी स्थिती, वेदना, मधुमेह आणि जखमेच्या उपचारांसाठी पेरूच्या पानांचा वापर करतात. उच्च रक्तदाबासाठी फळाचा उपयोग होतो. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.